आज आपल्या गावामध्ये किमान पाच ते सहा जण नोकरीवर लागले. आणि हा आकडा आजचाच नाही आहे, तर दरवर्षी आपल्या गावामध्ये व अख्ख्या तालुक्यामध्ये आपल्या गावातले सगळ्यात जास्त नोकरीवर लागतात. आणि त्यांनी मेहनत पण खूप घेतली. ITIमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांनी भलेही त्यांनी क्षेत्र वेगळं होतं, ते नोकरीवर लागले. आणि वाचनालयामधले पण खूप 2, 3, 4 वर्षापासून ते अभ्यास करून राहिले सतत. भलेही त्यांना टाइम लागेल, पण लागेल. नोकरीवर लागणं आहेच आणि अभ्यास केलेला कधी वाया जात नाही. तुम्ही अभ्यास करा, मेहनत करा, नोकरी लागनच. कारण शेतीमध्ये काही उपयोग नाही. एक तर मालभाव भेटत नाही आणि शेतीच्या भरोश्यावर राहू नका. आणि शेतकरी बाप कोणताच कोणाला पोराला म्हणणार नाही की तुम्ही शेती करा. कोणताच बाप असा म्हणणार नाही पोराला. म्हणून आपल्याला एकमात्र पर्याय आहे, फक्त नोकरी करायची आहे, फक्त नोकरी. हे कोणालाही वाटत आलं की ते गुलामी असेल, पण आपल्यासाठी आपण परिस्थिती आपली नाजूक आहे, आपल्याला नोकरी सगळ्यात जास्त गरजेची आहे. आज या कार्यक्रमासाठी गावातले प्रमुख उपस्थितीमधून आपल्याला लाभलेले मान्यवर सरपंच आणि लगेच आणि त्यांचे सदस्य वगैरे गावातील सगळे कार्यकर्ते यांनी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमासाठी आज आता इथे आपण 52 सेकंदाचं आपण राष्ट्रगीत गायणार आहोत आणि सगळ्यांनी एका आवाजामध्ये म्हणूया. एक साथ विश्राम होंगे, विश्राम. एक साथ सावधान होंगे, सावधान. स्टार्ट. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग,
उच्चल
विंध्य हिमाचल यमुना गंग, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! स्वयं अध्ययन केंद्राचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आपल्या आईवडिलांचा. धन्यवाद.